आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. या जयंतीनिमित्त संपूर्ण वरणगावातील समाज बांधवांना, संपूर्ण नागरिकांना मी मनापासून तिथे शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते आपण सर्वांनी घेतलंच पाहिजे आणि संघटित आपण झालं पाहिजे आणि संघर्ष आपण केला पाहिजे. जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण सर्व समाज बांधवांनी त्या माध्यमातून याच्यामध्ये सर्वांनी केलं पाहिजे. अशा प्रकारची बाबासाहेबांची शिकवण. बाबासाहेबांनी अजून एक सांगितलं होतं, मला डोक्यावर नको घ्या, मला डोक्यात घ्या. म्हणजे एक महान पुरुष जो आहे, बाबासाहेबांचे विचाराने, बाबासाहेबांच्या बुद्धीने आज भारतीय राज्यघटना जी आहे ती अंमलात आली. असं एक चांगल्या प्रकारचं अं, सर्वांनी बाबासाहेबांचे विचार, तत्व हे जर कधी अंगीकारले तर नक्कीच अं, या गावाची, या समाजाची एकता त्या माध्यमातून लाभेल. एवढंच मी बोलतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या संपूर्ण वरणगावकरांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.